श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जगी होईजे धन्य या रामनामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे. उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव सरिता प्रसाद पाटील, मुक्काम कणे, पोस्ट वाशी, तालुका पेण. माझं वय 34. सर्वप्रथम मी अनुराधाताईंना मनापासून धन्यवाद देईन, कारण की उत्तम अशी संकल्पना त्यांच्या हातून पार पडते. खरोखर मनापासून धन्यवाद. खरोखर महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि त्या भूमीमध्ये आम्ही सर्वसामान्य माणसं जन्माला आलो. अगदी खरोखर मनापासून ते धन्य आम्ही जन्मा आलो आणि दास विठ्ठलाचे झालो. माझ्या हरीच्या लाडक्यानो, जगी होईजे धन्य या रामनामे, क्रिया भक्ती उपासना नित्यनेमे. ह्या जगामध्ये जर मनुष्य जीवनाचं सार्थक करायचं असेल तर ते एका रामनामाने करता येतं. ते रामनामाचं अनुसंधान आपल्या जीवनामध्ये त्या नामस्मरणाशी एकरूप व्हायला पाहिजे. क्रिया भक्ती उपासना नित्यनेमे म्हणजे सदा सर्वदा खाता पिता उठता सर्व कार्य करता त्या परमेश्वराशी आपण कसं झालं पाहिजे एकरूप. ती क्रिया आपल्या जीवनामध्ये घडली पाहिजे. उदासीनता तत्वता सार आहे. उदासीनता म्हणजे आता दोन प्रकारचे असू शकते, एक सांसारिक चिंतेने ग्रासलेला माणूस आणि एक परमार्थामध्ये निशंकपणे अगदी समर्पित करून त्या एकरूप होऊन ते तत्वाशी एकरूप होऊन त्या परमेश्वराच्या चिंतनात एकरूप झालं पाहिजे. क्रिया वैराग्य वृत्ती आपल्या जीवनामध्ये त्या परमेश्वराशी एकरूप आणि एकदम म्हणजे जीवनच समर्पित. आता पहिल्या चरणात काय सांगितलेलं आहे? उदासीनता तत्वता असं पहिल्या चरणात सांगितलं आहे, जगी होईजे धन्य या रामनामे. आता रामनामाने धन्यता कसं काय, तर सोपं आपण अशा पद्धतीने करूया. ज्यावेळी सीतामाईचा शोध घेण्यासाठी माझ्या श्रीरामप्रभू लंकेमध्ये जायला निघाले, त्यावेळी त्यांना समुद्र आडवा आला. आता समुद्र पार करायचा कसा? हां, तर तिथे उपस्थित असणारे बुद्धीचे देवता हनुमंतराय म्हणाले की प्रभू, काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. तर त्यांनी काय केलं, एक दगड घेतला आणि त्या दगडावर काय लिहिलं, श्रीराम नाव लिहिलं आणि तो दगड काय केला, पाण्यामध्ये सोडला. काय चमत्कार झाला माझ्या हरीच्या लाडक्यांनो, तो दगड आपोआप वरती आला, तरंगू लागला आणि त्या पद्धतीने असे अनेक दगड टाकून त्या दगडांचं काय सेतू तयार करण्यात आला आणि त्या सेतूच्या मार्फत माझ्या सीतामाई ह्या लंकेतून अयोध्येमध्ये सुखरूप आल्या. तर सांगण्याचा आणि कहण्याचा भाव एकच माझ्या हरीच्या लाडक्यांनो, की या रामनामामध्ये काय ताकद आहे. तर दगड तरंगला. आपण तर सर्वसामान्य माणसं आहोत, ते ईश्वराचे अंश आहोत. आपला हा जीवनाचं सार्थक 100% आहे. फक्त एक निश्चय करून त्या परमेश्वराशी एकरूप होऊन आपल्या या जीवनाचं सार्थक करूया. आपलं इहलोक आणि परलोक हे नक्की सुखी होईल. जय जय रघुवीर समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र.